नमस्कार, आज आपण प्रगतशील शेतकरी कटके साहेब यांच्या कांद्याच्या प्लॉटवर आलो. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव मधुकर दत्तात्रय कटके.
बरं, तुम्ही आपलं हे केरनचं मार्गदर्शन कांद्यासाठी घेतलंय का?
हो, घेतलं ना.
बरं, किती एकर कांदा आपला ह्यो?
आता आमचा 30 एकर कांदा आहे.
बरं, 30 एकर कांदा आहे. आता आपण सध्या या प्लॉटमध्ये उभं आहे.
हो.
या प्लॉटची लागवड कधी झाली?
ही 1 ते 2 जानेवारीची लागवड आहे.
1 ते 2 जानेवारी लागवड आहे आणि आज तारीख पाहिली गेली तर किती आज?
तर एक 50 दिवसाचा कांदा आहे हा.
म्हणजे 21 तारीख आज, 50 कांदा आहे हो.
हो
50 कांदा म्हणल्यानंतर आता हे आपण उपटून पाहिला, समजा कांदा पाहिला तर एकसारखा कांदा आहे.
हा. हो हो
50 दिवसामध्ये कांद्याची गाठ बघा, गाठ चांगली आहे. मुळी, पांढरी मुळी किती आहे?
हो हो, एक नंबर मिळेल.
पांढरी मुळी प्रचंड प्रमाणात चालू आहे. बरं, आता हे जो कांदा आपण पाहिला तर शेवटपर्यंत कुठं करपा वगैरे काय आहे का?
हो, काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे पात बीत जर पाहिली तर चांगली आहे. फूट याला कसं काय निघाली आहे?
फूट बी भरपूर आहे याला.
फूट भरपूर आहे, म्हणजे 5, 6, 7, 8 फूट आज सध्या
10.
आहे.
आहे, म्हणजे 10 पर्यंत फूट याचे आहे. बरं, हे कांदा गाठ बांधलेली, मुळीच भरपूर चालू आहे. बरं, आता आपण 30 एकरसाठी मार्गदर्शन घेतले तर तुमचा आपण जर पाहिला तर सर्व कांदा कसा काय तुमचा?
हो, पूर्ण 30 एकरसाठी आपण. नाही, सगळाच कांदा आमचा कॅरोनमुळे आम्ही आता 2 वर्षापासून पाठीमागच्या वर एक वर्ष समजा तुमच्याकडनंच चालू केलं, तिथून पुढं आम्हाला त्याचा अनुभव आल्यानंतर की जेवढ्या प्लॉटला आम्ही कॅरॉन वापरतोय ना, कुठला प्लॉटच फेल जात नाही.
हां
करपा येण्याचा विषय नाही. पांढरी मुळी कधीच जोपर्यंत कॅरॉन नव्हतं ना तोपर्यंत कधीच ही अशी जी पांढरी मुळी आहे ना, ही फक्त कॅरॉनची कमाल आहे.
हां
ही कुठलीही खतं वापरा, काय वापरा, ही पांढरी मुळी एवढी येतच नाही कॅरॉन नसल्यावर. हे मला 100% माहिती पडलं.
हां
त्याच्यामुळं मी हे 30 एकरवर वापरले, तुमच्या 1 आणि 2 एकरवर नाही, पूर्ण 30 एकरसाठी मी ते वापरले.
हां
आणि पाठीमागच्या वर्षी बी तुम्हाला आठवत असेल, आपण 20-22 एकरला वापरलं होतं, त्याचा अनुभव आला.
हां.
त्यामुळे ह्यावेळेस पहिल्यापासून आपण ते सगळं वापरतोय कॅरॉन्स.
मग पाठीमागच्या वेळेस तुमचे कांद्याचे पैसे किती झाले?
एक 62-63 लाख रुपये झाले आमच्या कांद्याचे, आणि अगदी 15-16 रुपयांनीच कांदा विकला आम्ही गाईत.
तुम्ही म्हणजे काढून लगेच विकला लगेच.
हा, लगेच लगेच विकला लगेच.
हा, तुम्ही थोडे थांबले नाही त्यावेळेस.
हो, थांबलो नाही आम्ही त्यावेळेस.
बरं, आता हे कांद्याला तुम्हाला पाहून समजा प्लॉट जर पाहिलं तर आपण प्लॉट का टेबल पीस प्लॉट दिसतो का?
एक नंबर बघा ना, आता तुम्ही प्लॉट पाहत असाल तेव्हा आमच्या प्लॉटची काळोखी पहा.
हां, काळोखी एक नंबर आहे.
किती उन्हामध्ये जर लोक चालले ना रोडने तर सगळेच जण सांगतात आम्हाला, अरे काय प्लॉट आहे राव, तेल लावल्यासारखं चमकतंय.
हां, म्हणजे तेल प्लॉट चमकतो तुमचा.
हा, चमकतो एकदम काळोखी. कुठं अजून आजपर्यंत 50 दिवसामध्ये कुठं शेंडा सुद्धा वाकडा नाही कांद्याचा अजून.
मग
ही पात सुद्धा बघा अशी टाईट आहे,
हां
टाईट आहे हो.
वाढण्याची क्षमता आहे ना पांद्याची, वाढ बीड पहा सगळी एकसारखी अगदी असं.
हं. बरं, तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हो, एक नंबरमध्ये समाधानी आम्ही कॅरॉनचं मार्गदर्शन.
जे आपले कांदा उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
आम्ही प्रत्येक आता माझे भरपूर मित्र आहे बघा, त्यांनी चालू बी केले तुमच्याकडनं.
हां.
प्रत्येकाला मी ज्यांनी ज्यांनी जुने कांदेवाले होते त्यांनी मला विचारलं, म्हणलं आपण सगळे खतं वापरतो पण त्याच्यावर कॅरॉनची लय जरुरी. हे कॅरॉनचा फायदा एक आहे, तुमचं ज्यावेळेस तुमचं ते ओनिटॉन किंवा तुमचं जो स्टिकर आहे स्टिकॉन, यांनी काय होते, बाकी खतं आहे ना लगेच विघरायला यायला त्याला मदत होते. बाकी खताला आहे ना ते अपटेक होते, ते लगेच त्याची ग्रीप भेटते.
म्हणजे विघटन होऊन आपटेक होते फास्टमध्ये. हां.
त्याच्यामुळं त्याच्या जोडीला ह्या खताची फार जरुरी आहे.
हां.
त्याच्यामुळं कॅरॉनचा रिझल्ट चांगला आहे. आणि सगळ्या आता शेतकऱ्यांच्या, आता तुम्ही पहा, तुम्ही समजा माती मागच्या वर्षी आमच्या एकट्याक आले, आता 10-20 लोक तुम्हाला बोलावतात.
हो.
त्याचं कारण ते आहे की लोकांना आता आम्ही पहिल्यांदा तुम्ही आमच्याकडे येत होते, आता आम्ही दिवसात तुम्हाला दोनदा फोन करतो, हे कमी पडते आणून द्या.
हां.
त्याचं कारण हे आहे की त्याला रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे.
हो.
केरन कंपनी माहिती धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.